श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. बाळा, तू एकटा नाहीस, मी आहे आणि मी कोणाच्याच वाईट होऊ देणार नाही. तू भीतीने झोपतोस, मी तुझ्या उशाशी बसलो आहे. फक्त माझं नाव घे. जे तुझ्यावर जलतात त्याचं पाप मी स्वतः झेलतो. तू शांत राहा. तुला त्रास देणाऱ्या प्रत्येक विचारामागे मी उभा आहे. मग का घाबरतोस? एक पाऊल पुढे टाक. संकटाचं सावट मी आधीच बाजूला केलं आहे. भय नाही बाला, मी तुझ्या काळजात राहतो आणि जिथे कोणीही पोहोचू शकत नाही. रात्रीच्या काळोखात तू झोपत असतोस, पण मी तुला पहारा देत असतो. ज्या क्षणी तू श्री स्वामी समर्थ म्हटलं, त्या क्षणी मी धावत आलो. जगात लाख शत्रू असले तरी मी तुझ्या पाठीशी एकटा पुरेसा आहे. कोणी काहीही बोलो, माझं एक आशीर्वाद तुझं संरक्षण करतो. फक्त माझ्या डोळ्यात बघ, तुला काही होणार नाही हे मी वचन देतो. घरात माझी प्रतिमा आहे ना, मग भीतीची कारणच उरत नाही. तुझ्या विरोधात उठलेली प्रत्येक तलवार मी मोडून टाकतो. तुझ्या आयुष्याचं नियंत्रण आता माझ्या हातात आहे. निशंक हो. कोणताही टोना, टोटका, जादू काहीही चालत नाही माझ्या भक्तावर. तुझं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ती निभावतो. भीती वाटते, माझं नाव म्हण, मी समोर उभा राहीन. तुला झोप लागत नाही, माझं नाव जप, मी तुझ्या शेजारी येईन. तुला वाईट स्वप्न पडतात, मग माझं नाव घेत झोप, स्वप्नामध्ये मी येईन. तुझ्यावर नजर ठेवणाऱ्या डोळ्यावर मी झापड घालतो.
माझं स्मरण तुझ्या घराला कवचासारखं आहे, अपघात दूर राहतो. माझा भक्त घाबरत नाही, तो चालतो, कारण त्याला माहीत आहे मी पाठीशी आहे. तुला मरण्याचा विचार करणारा स्वतःच नष्ट होतो. मी सोडत नाही कुणालाही. फक्त एकदा म्हणा श्री स्वामी समर्थ आणि भीतीला मार्ग दाखवा. तू जेव्हा माझं स्मरण करतोस तेव्हा मी तुझं शरीर, मन आणि आत्मा सुरक्षित ठेवतो. तुझं डोकं शांत राही. माझं स्मरण हेच तुझं औषध आहे. भविष्यात काय होईल याची चिंता नको, कारण मी तुझ्या प्रत्येक उद्याची तयारी करतोय. तुझ्या मनातील प्रत्येक भीती मला जाणवते, म्हणून मी तुला कधीही एकटं ठेवत नाही. तुझ्या आयुष्याचं प्रत्येक पान मी लिहितो, काळजी करू नकोस. जगात सगळं हरवलेलं वाटलं तरी माझं नाव तुझ्यासाठी उरलेलं असेल. भीतीने पाय थरथरतात, मग माझं नाव तोंडात घे, पायात शक्ती येईल. मी तुझ्या प्रत्येक श्वासात सामावलेलो आहे. जग तुला वळवेल, पण मी तुला सावरतो. माझं नाव जपणं म्हणजे रक्षणाचं यंत्र चालू ठेवणं. कोणतीही कटकारस्थान मी तुला लागू देत नाही.